नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील केळीगव्हाण येथील शिवसेनेचे कारभारी म्हसलेकर यांचे सरणावर झोपून आमरण उपोषण सुरू. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील केळीगव्हाण येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी शिवसेनेचे कारभारी म्हसलेकर यांनी सरणावर झोपून आमरण उपोषण सुरू केले असून माजी आमदार संतोष सांबरे यांनी यावेळी उपोषणाला भेट देऊन प्रकृतीची चौकशी केली. यावेळी माजी आमदार संतोष सांबरे यांनी निवडणुकीत खोटे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करत सत्तेवर आलेल्या मस्तवाल सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, पीक विमा असो किंवा शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजना या सरकारने गुंडाळून ठेवल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी न देता सरकार हे उद्योगपतींचे कर्जमाफ करत आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी माजी आमदार संतोष सांबरे यांनी केली आहे. या प्रसंगी शिवसेना जिल्हा संघटक भानुदास घुगे, युवासेना उपतालुका प्रमुख भरत मदन, राजेंद्र गव्हाड, उपतालुका प्रमुख संजय जाधव, रामेश्वर फंड, लक्ष्मण म्हसलेकर, परमेश्वर म्हात्रे, रामभाऊ म्हसलेकर, सोमनाथ मदन, दत्तू मदन, पी डी मदन, किशोर मदन, निवृत्ती मदन, संभाजी मदन, अतुल मदन, राजू मदन, काकासाहेब मदन, शिवनाथ मोरे, मथुराबाई मदन, इंदुबाई मदन, रुक्मिणीबाई मदन, सुनीलबाई मदन आदी उपस्थित होते.